अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी महाराजांनी लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, काही कारणास्तव पुण्यतिथीनंतर आपले स्वामी पुण्यतिथीनंतर व्हिडिओ मी शेअर करू शकले नाही. उद्या आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयेला जर तुम्ही या सेवा केल्या तर तुमचा 100% पितृदोष कमी होतो आणि पितृदोष कमी झाला तरच आपल्या आयुष्यामध्ये जे जे आपल्याला प्राप्त करायचं आहे ते प्राप्त होऊ शकतं. खूप सगळ्या ताईंच्या आयुष्यामध्ये मूलबाळ नाही आहे, मुलगा नाही आहे किंवा त्यांना नोकरी नाही आहे. आणि अजून एक सांगते, मी मुलगा होण्यासाठी जे काही व्हिडिओ शेअर केले तर मला एक 2-3 दिवसांपूर्वी कमेंट्स आली होती की तुम्ही म्हणजे मुलगाच व्हावा असे व्हिडिओ शेअर करता आणि मुलगी का नको, तर तुम्ही मुलींना विरोध करता. तर कृपया व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत ऐकत जा, जे नवीन आहे त्यांच्यासाठी सांगते. आणि मी लवकरच तुम्हाला सांगेल की ज्या घरात मुली आहेत तिथे मुलगा व्हावा असे मी व्हिडिओ शेअर का केले, याच्या मागे खूप मोठं एक कारण आहे. ते जेव्हा तुम्हाला समजेल त्यानंतर कोणाचीही अशी कमेंट्स येणार नाही. तर आज आपण अक्षय तृतीया म्हणजे उद्या 10 मे, उद्या आहे शुक्रवार, अक्षय तृतीया हा दिवस खूप खूप असा पुण्यदायी आहे. म्हणजेच जे काही आपले 3.5 मुहूर्त असतात त्यापैकी एक अख्खा शुभ मुहूर्त आहे हा. या दिवशी तुम्ही जे जे काम कराल ते ते काम अक्षय राहते, म्हणजे ते काम कधीही कमी होत नाही, ते अक्षय राहते, निरंतर राहते. त्यासाठी आपल्याला या दिवशी पितरांच्या आणि काही घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करायच्या आहेत. घरामध्ये पैसा यावा प्रत्येकाचं स्वप्न असतं. त्याचबरोबर जे तुमची रखडलेली कामे आहेत ती सुद्धा पूर्ण होतील असे उपाय आणि सेवा, त्याचबरोबर पितरांची सेवा आपण आज पाहणार आहोत आणि तुम्ही ह्या उद्या सेवा करा. त्याचबरोबर पितरांची एक विशेष सेवा म्हणजे खूप जणांच्या घरामध्ये पितृजेवणसुद्धा असतं. तुमचे सासू सासरे, कोणाचे आई वडील गेले असतील तर आपल्याला पितरांना जेवणसुद्धा या दिवशी द्यायचं असतं. पितर आपले जेवायला येत असतात. तर प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते. काही ठिकाणी केळीकरांची म्हणजे केळी कळसांची पूजा केली जाते, याला केळी करसुद्धा म्हणतात. तर आमच्याकडे केळी कळस असं बोललं जातं. या केळी कळसांची पूजा केली जाते. पण ज्या घरामध्ये सुवासिन स्त्री गेलेली आहे आणि तिच्यानंतर तिचा नवरा, मुलं आहेत, बिना लग्नाची सुद्धा काही मुले असतील तर त्या महिलांना केळी कळस म्हणजे पूजा करायला जमत नसते, तर हे तुम्हाला नक्की माहीत नसेल आणि जर तुम्हाला याबद्दल माहिती हवी असेल तर तसा मी व्हिडिओ तर उद्या शेअर करेल किंवा मग आज शक्य झालं तर नक्की शेअर करेल. तर आता तुम्हाला उद्या अक्षय तृतीयेला काय करायचं आहे आणि सर्वात आधी अक्षय तृतीयेच्या सर्वांना खूप शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात जे दुःख आहे ते उद्याच्या दिवसानंतर महाराजांनी पूर्णपणे ते दुःख कमी करावं. तुमच्या आयुष्यामध्ये जे जे तुम्ही उद्या पुण्यकर्म कराल त्याचं फळ लवकरच तुम्हाला भगवान विष्णूंनी, श्री गुरुदत्त माऊलींनी, स्वामी महाराजांनी द्यावं. उद्याचा दिवस भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मींसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर उद्या शुक्रवार आहे, तर सकाळी उठल्याबरोबर माझ्या सगळ्या ताईंनी आपलं अंगण स्वच्छ झाडून सडा वगैरे टाकून घ्यावा. आता शहरामध्ये सडा टाकण्याची सोय नाही आहे, आपण पाणी मारतो तर त्यामध्ये थोडीशी हळद कालून असं पाणी दारामध्ये शिंपडून घ्या, सुंदरशी रांगोळी घालून घ्या, मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्या आणि त्याचबरोबर मुख्य दरवाजावरती तुम्ही हळदीचे स्वस्तिक किंवा कुंकवाचे स्वस्तिक काढा, त्याची पूजा करा. सकाळी उठल्याबरोबर तुम्ही स्वच्छ उंबरा पुसून उंबरठा लेपन शक्य असेल तर करा, नसेल तर साधं स्वस्तिक काढा, हळदी कुंकू वाहून उंबऱ्याची पूजा करा. त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वारावरती आंब्याच्या पानांचं तोरण लावा, त्यामध्ये झेंडूची फुले लावली तरी चालतील, पण आंब्याच्या पानाच्या तोरणाचं खरंच खूप महत्त्व असतं उद्याच्या दिवशी. तर सर्वात आधी झाली प्रवेशद्वाराची पूजा. त्यानंतर महिलांनी जे काही आपलं किचन वगैरे आहे ते साफ करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही रात्रीच करून ठेवा. त्यानंतर तुम्हाला आपला जो गॅस आहे या गॅसची सुद्धा पूजा करायची आहे. आता तुम्ही म्हणाल आम्हाला या दिवशी पितरांना जेवण द्यायचं आहे, आम्ही हे सगळं कधी करणार? अगदी झटपट फक्त 5 मिनिट लागतात. सकाळी पितरांचा स्वयंपाक करण्याआधी हे कार्य करू शकता किंवा पितरांना जेवण दिल्यानंतरसुद्धा गॅस वाटा स्वच्छ पुसून तुम्ही नंतरसुद्धा ही पूजा करू शकता. कधीही चालेल, दिवसभरात अगदी रात्रीपर्यंत करू शकता. याला वेळेचं काळेचं बंधन नाही आहे. आपण दररोज ज्या गॅसवरती स्वयंपाक बनवतो तो गॅस स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे. गॅस ओटासुद्धा पूर्ण क्लीन करून घ्यायचा आहे आणि नंतर गॅस शेगडीवरती एक तुम्हाला कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक काढताना जे कुंकवाची पेस्ट करतो त्यामध्ये गोमूत्र टाका, थोडीशी हळदसुद्धा घाला आणि यापासून हे स्वस्तिक काढून घ्या. त्याआधी तुम्हाला एक दिवा लावून घ्यायचा आहे स्वस्तिक काढल्यानंतर. आणि स्वस्तिक काढताना योग्य पद्धतीने स्वस्तिक काढा. जर स्वस्तिक काढण्याची पद्धत माहीत नसेल तर मला कमेंट्समध्ये सांगा, मी एक शॉर्ट्स तुम्हाला नक्की शेअर करेल. आणि इथे सुद्धा थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करते. तर स्वस्तिक काढून घेतल्यानंतर त्यावरती तुम्हाला पुन्हा एकदा हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. अक्षदा एक फूल ठेवा, त्याला धूप दीप दाखवा आणि जो काही किचन ओट्याची समोरील जी काही आपली स्टाईल असते किंवा तुमची जर समोर लगेच खिडकी येत असेल तर तुम्हाला त्यावरती जिथे कुठे साईडला थोडीशी जागा असेल तिथे सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे. इथे आपण स्वयंपाक बनवतो, देवी अन्नपूर्णेचा इथे वास असतो आणि या दिवशी आपण जर अशा पद्धतीने पूजा केली तर आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमी होणार नाही. आपल्याला जिथे गॅस म्हणजे स्वयंपाक बनवायचा आहे तर यासुद्धा कुठल्याही गोष्टीला कमी पडणार नाही आहे. आपल्या घरामधील जो स्वयंपाक बनतो तो जो आपण आहार घेतो त्यापासून आपल्याला कधीही आपण सतत आजारी पडणार नाही आहोत असा आपल्याला लक्ष्मी मातेकडून आशीर्वाद मिळत असतो. म्हणून आपल्याला अशी सेवा करायची आहे. जर तुम्ही या दिवशी अस्वच्छता ठेवली तर तुमच्या घरामध्ये अलक्ष्मी वास करेल. ज्या घरामध्ये अस्वच्छता असते तिथे देवी लक्ष्मी कधीही वास करत नाही, हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे. त्यामुळे हे काम न चुकता करा, शक्यतो हे काम सकाळीच करा. आणि त्यानंतर तुम्हाला पितरांची या दिवशी न चुकता एक सेवा करायची आहे. ही सेवा केली तर तुमचा जो प्रश्न आहे संतानप्राप्ती, पुत्रप्राप्ती, नोकरी किंवा विवाह, व्यवसायात भरभराट होणे, सर्व सर्व कामे या उपायाने मार्गी लागतील असा उपाय आहे. सकाळीच करायचा आहे तुम्हाला. गॅस ओट्याची तुम्ही इथे ज्या पद्धतीने पूजा दाखवली अशी सकाळी एक 10 मिनिटात पूजा करून घ्यायची झटपट. भले तुम्हाला खूप सगळा स्वयंपाक करायचा असेल पण माझं मत आहे सकाळीच पूजा करून घ्या. त्यानंतर एक कागद घ्या, म्हणजे रद्दीच पेपर घेतला तरी चालेल, अगदी थोडासा तुकडा, त्यावरती तुम्हाला अगदी एक थेंब किंवा अर्धा चमचा तूप लावून घ्यायचा आहे आणि तो गॅसवरतीच पेटवायचा आहे आणि स्वाहा म्हणून तो तुम्हाला किचन ओट्यावरती जिथे मोकळी जागा आहे त्या ठिकाणी ठेवायचा आहे. तर ही आहे आपलं पंचमहायज्ञ, त्यामधील पहिलं यज्ञ आणि हे करूनच आपल्याला इतर कामांना सुरुवात करायची आहे. नंतर आपण ज्यावेळी चहा वगैरे बनवतो, आपले जी काही कामे करतो, तर मग चहा बनवताय, पटकन चहाच्या पातेल्यात साखर टाकली, अगदी थोडीशी चिमूटभर साखर घ्या आणि भिंतीच्या कडेला ठेवा मुंग्यांच्या नावाने, म्हणजे तुमचं एक दुसरं लगेच पंचमहायज्ञ होऊन जाईल. त्यानंतर स्वयंपाक बनवल्यानंतर या दिवशी न चुकता गाईसाठी घास काढून घ्या. कावळ्यासाठी तर आपल्याला या दिवशी विशेष सेवा करायची आहे, अक्षय तृतीया आहे, पण पंचमहायज्ञमध्ये आपल्याला कावळ्याला घास द्यायचा असतो, गाईला घास द्यायचा असतो. त्या त्या नावाने तुम्ही तुमच्या कंपाऊंडवरती किंवा छतावरती घास ठेवून द्यायचा आहे.
हे पंचमहायज्ञमधील सेवा आहेत, नाहीतर तुम्ही पितरांची आणि ती एकत्रच कराल. तर त्याचबरोबर या दिवशी तुमच्या घरी कोणी आलं तर त्याला चहा किंवा जेवण द्या. आणि शक्यतो आपण अक्षय तृतीयाला पितृजेवण देतो, तर एखाद्या अतिथीला जेवायलाच बोलवतो, मग ते सुद्धा तुमचं एक पंचमहायज्ञ होऊन जाईल. या दिवशी न चुकता पंचमहायज्ञ करा, म्हणजे तुमची जी काही पितरांची सेवा आहे ही अक्षय राहील, अजिबात तुम्हाला पितृ त्रास देणार नाही. त्यामुळे ही सेवा अजिबात चुकवू नका. तर या सर्व सेवा आपण आंघोळ झाल्याबरोबर करणार आहोत. अगदी बरोबर, आंघोळ झाल्याबरोबर आपल्याला त्याआधी एक सेवा करायची आहे पितरांची आणि नंतर मग या सेवा करायच्या आहे. तर ती सेवा आहे पितृस्तुती स्तोत्र. आंघोळ झाल्याबरोबर एक अगरबत्ती घ्या, दक्षिण दिशेकडे तोंड करा आणि जे तुम्ही नेहमी पितरांच्या सेवेकरिता आसन वापरता तेच आसन घ्यायचं आहे. तुम्ही आजवर असं वापरलं नसेल तर सेपरेट आसन घ्यायचं आहे, देवपूजेचं आसन वापरायचं नाही. पितरांच्या सेवेसाठी तुम्हाला त्या आसनावर बसायचं आहे आणि दक्षिणेकडे तोंड करून एक अगरबत्ती तुम्हाला पितरांना ओवाळून लावायची आहे. तुमच्याकडे जर नित्यसेवा ग्रंथ जे पुस्तक आहे ते असेल तो ग्रंथ, तर त्यामध्ये तुम्हाला पितृस्तुती स्तोत्र सापडे आहे किंवा मग तुम्ही गुगलला सर्च करा, तिथून घ्या आणि पितृस्तुती स्तोत्र तुम्हाला तुमच्या सासर माहेरच्या पितरांसह वाचायचं आहे. महिलांना, पुरुषांनी फक्त स्वतःच्याच कुळाच्या पितरांचे नाव घ्या किंवा समस्त पितरांनो तुमच्यासाठी ही स्वामी महाराज सेवा करून घेत आहेत असा उल्लेख करा. कुठली अडचण आहे ही पितरांना सांगा. तुम्हाला मूलबाळ होत नाही, विवाह जमत नाही, व्यवसायात भरभराट नाही किंवा मुलगा मुलगी पाहिजे असं जे काही असेल ते सांगा आणि माझ्या या अडचणीतून मला लवकर मार्ग दाखवा, माझ्या इच्छा पूर्ण करा अशी विनवणी करायची आहे पितरांना. आणि हे पितृस्तुती स्तोत्र वाचून झालं की तुम्हाला लगेच जाऊन हातपाय तोंड धुवायचे आहेत आणि गुळणा करून यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दुसरं काम करायचं आहे सकाळी सकाळी, ते सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य का देतात? तर या दिवशी सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे आपल्यावरती कायम सूर्यदेवांची कृपादृष्टी राहते आणि पितरांचा सुद्धा जो काही त्रास आहे तो सुद्धा खूप कमी प्रभावात होतो. आणि हे करत असताना तुम्हाला तुमच्या छतावर जायचं आहे, टेरेसवरती, किंवा मग तुमच्याकडे खूप मोठ्या बिल्डिंगमध्ये राहत असाल तर मग तुम्ही तुमची जी गॅलरी आहे तिथे जर सूर्य येत असेल तर मग तुम्ही पूर्व दिशेकडे तोंड करून अशा ठिकाणी गॅलरीत उभे राहू शकता. पण जे अर्घ्य देणारं पाणी आहे ते तुम्हाला खाली न पडू देता एखादी तुम्ही तिथे बकेट ठेवा किंवा एखादा टोप ठेवा, पातेलं ठेवा आणि त्यामध्येच द्या. आणि अर्घ्य दिल्यानंतर हे पाणी तुम्ही तुळशीची कुंडी सोडून इतर झाडांना घालू शकता किंवा छतावर देणार असाल तर मग ते खाली पडू द्या, पण ते पाणी पुन्हा ओलांडायचं नाही. आणि अर्घ्य देताना तुम्हाला ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः, असं हे हा मंत्र म्हणत म्हणतच तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा आणि सूर्यदेवांना नमस्कार करा. पुन्हा घरात आल्यानंतर मग देवपूजा किंवा जे उंबरठा लेपन जी कामे आहेत ती करा. त्यानंतर तुमचा जो काही पितरांसाठीचा स्वयंपाक बनवायचा आहे तो करा. त्यानंतर आता तुम्हाला दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल, तुमची इतर कामे झाल्यानंतर स्वामींची प्रभावी सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपण सर्वजण जप करतो. तुमच्यापैकी कोणी जर करत नसतील तर या दिवशी न चुकता तुम्हाला हा जप एक छोटंसं हवन करून करायचा आहे. एक आपलं जे देवताट आहे किंवा तुमच्याकडे हवनकुंड असेल तर त्यामध्ये तुम्हाला थोडीशी खाली माती भरून घ्यायची आहे. त्या मातीवरती तुम्हाला 1-2 गवऱ्या छोटे छोटे तुकडे करून टाकायच्या आहेत आणि जर तुमच्याकडे काही समिधा वगैरे असतील तर त्यासुद्धा तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि एक अगदी अर्धी वाटी तूप घ्या, म्हणजे अगदी 2-3 चमचे तूप घ्या. थोडेसे तुम्हाला तीळ घ्यायचे आहेत आणि पांढरे तीळ घ्या. तर जे काही छोटंसं हवनकुंड आहे त्याला हळदी कुंकू वाहून घ्या. एक पान सुपारीचा विडा ठेवा आणि त्यावरती एक कापूर ठेवा, त्यावरती थोडंसं तूप घाला आणि अगरबत्तीच्या साहाय्याने हे हवन तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. मी इथे हे सर्व काही दाखवू शकत नाही. मला याआधीसुद्धा खूप कमेंट्स आलेल्या आहेत की ताई अशा सेवा आम्हाला प्रत्यक्ष दाखवत जा, तर आता काही कारणास्तव नाही दाखवू शकत, तुम्ही समजून घ्या. तर ते हवन आपण प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला 108 वेळा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणत स्वाहाकार करायचा आहे. या दिवशी हा मंत्र तुमचा म्हणजे नाही का साध्या भाषेत म्हणतात मंत्र उजाळून निघतो, तर अशा पद्धतीने आपल्याला हा मंत्र उजवायचा आहे आणि यामुळे आपल्यासोबत आपले महाराज अक्षय राहतील, निरंतर राहतील. तुमचा श्वासाश्वास आहे तोपर्यंत माऊली तुमच्यासोबत असतील. आता आपण अग्नी प्रज्वलित केला आहे. एक वेळा श्री स्वामी समर्थ स्वाहा म्हणून तुम्हाला अगदी 2-3 दाणे, आपली जी मधली 3 बोटे आहेत म्हणजे मधली 2 बोटे आणि अंगठा, या 3 बोटांनीच तुम्हाला थोडेसे तीळ त्यामध्ये टाकायचे आहेत. पुन्हा एक थेंब तूप त्यामध्ये टाकायचं आहे. या पद्धतीने श्री स्वामी समर्थ स्वाहा स्वाहाकारमध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थ असा महाराजांचा जप 108 वेळा म्हणून हा जप आपल्याला हा मंत्र उजवायचा आहे. यामुळे महाराजांची खरंच जास्तीत जास्त तीव्रता किंवा महाराज जे काही तुमचे आजवर प्रश्न सुटले नसतील ते या उपायाने नक्की सुटतील. त्याचबरोबर घरामध्ये कोणी आजारी असेल, तुम्हालासुद्धा भय भीती वाटत असेल तर तुम्हाला महामृत्युंजय मंत्रसुद्धा 11, 21 किंवा 108 वेळा स्वाहाकारमध्येच म्हणायचं आहे. म्हणजे ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम कुर्वारुक्मिव वंदनाम मृत्युमोक्षीयमामृतां स्वाहा. स्वाहाकार करताना जे काही तीळ आहेत किंवा मग जे तूप आहे ते थोडं थोडं टाकायचं आहे. आणि हे मंत्र म्हणत असताना वेगवेगळे आपल्याला अग्निकुंड तयार करायचे नाही, त्यामध्ये सर्व सेवा करायच्या आहेत. त्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र जो आहे तो सुद्धा तुम्हाला 16 वेळा किंवा 108 वेळा स्वाहाकारमध्येच घ्यायचा आहे. म्हणजे कुलदेवीची अखंड कृपादृष्टी राहील. आणि माझ्या ज्या ताईंना मुलबाळ होत नाही, मुलगा पाहिजे मुलगी, जे प्रश्न असतील नोकरीचे, व्यवसायाचे किंवा विवाहाचे, हे सर्व सुटतील. यासाठी या सेवा मी तुम्हाला तळमळीने सांगते, नक्की करा. ह्या सेवा रात्री केल्या तरी चालेल, वेळेचं असं अजिबात बंधन नाही आहे. त्याचबरोबर एक पाठ तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं एक पारायण करायचं आहे. एका बैठकीत करा, रात्री निवांत करा. नाही जमलं तर तुम्हाला क्रमशः जे 3 अध्याय वाचन करतो हे अध्याय वाचन करा, 11 माळ जप करा. याचबरोबर शुक्रवार आहे अक्षय तृतीया, तर तुम्हाला शक्य असेल वेळ मिळाला तर महालक्ष्मी अष्टकम हे सुद्धा तुम्ही या दिवशी एक वेळा पठण करा किंवा मग सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करा. त्याचबरोबर या दिवशी न चुकता आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीयंत्र असेल तर त्यावरती करा किंवा कुलदेवीचा जो आपल्याकडे फोटो टाक आहे त्यावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचंच आहे. हे करत असताना एक वेळा श्रीसुक्तम किंवा 16 वेळा श्रीसुक्तम घ्या आणि हे करूनच तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करा. आणि त्यानंतर जे कुंकू आहे ते आपल्याला दररोज लावायचं आहे. तर हे कुंकू लावल्याने आपल्याला अखंड सौभाग्य लाभतं. खरंच हा खूप सुंदर अनुभव आहे आणि हे आपण सर्व सेवा करायच्या आहेत, यामुळे आपल्याकडे पैसासुद्धा येतो. श्रीयंत्राची या दिवशी पूजा करा, कुलदेवीची पूजा करा, माता लक्ष्मींची पूजा करा, भगवान विष्णूंच्या ज्या ज्या सेवा करता येतील त्या त्या करा. आणि पितरांसाठी सर्वात सायंकाळी एक तुम्हाला दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही तुमचं जे प्रवेशद्वार आहे त्याच्यासमोर, म्हणजे प्रवेशद्वाराला चिटकून किंवा आजूबाजूला नव्हे, त्याच्यासमोर जर तुमची छोटीशी गॅलरी असेल तर अगदी तुम्हाला त्याच्यासमोर थोडासा साईडला दक्षिण दिशेकडे एक दिवा लावायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला कणकेपासून तयार करायचा आहे. तर थोडंसं गव्हाचं पीठ घेऊन त्यामध्ये हळद टाका आणि पाणी टाकून ते पीठ तुम्हाला घट्टसर भिजून एक असा मोठा छानसा दिवा करा. त्यामध्ये तुम्हाला जी लांब वात असते अशी लांब वात घालायची आहे आणि एक न घालता 2 वाती घाला आणि त्या दोन्हीही वाती एकत्र मळून घ्या, छान अशा वळून घ्या आणि मग तुम्हाला यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. आणि जर नसेल शक्य किंवा नसेल घरामध्ये तर जे तुम्ही दिव्यांना देवाच्या वापरता ते घातलं तरी चालेल. आणि हा दिवा दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे.
त्याचबरोबर या दिव्याखाली तुम्हाला या दिवशी थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि हा दिवा प्रज्वलित करून नमस्कार करायचा आहे. तुमच्या समस्त सासर माहेरच्या पितरांना यांची नावे घ्यायची आणि माझ्या जीवनातील अडचणी दूर करा अशी विनवणी करायची. आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर आपण जेव्हा बाहेरची साफसफाई करतो तर आधी तो दिवा उचलायचा आहे आणि जो काही आपली डस्टबिन आहे त्यामध्ये तुम्हाला तो एखाद्या न्यूजपेपरमध्ये पॅक करून त्यामध्ये टाकून द्यायचा आहे किंवा आसपास मोकळी जागा असेल जिथे तुम्ही कचरा टाकता तर तिथे जरी टाकून आला तरीही म्हणजे चालेल. पण हे केल्यानंतर लगेच हातपाय धुवून घ्या आणि नंतर मग तुम्हाला तुमची इतर कामे करायची आहेत. तर भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची साधी सोपी स्वामींच्या आज्ञेवरून माहिती पाहिलेली आहे. सर्वांनी या सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला यापुढे स्वामींच्या आज्ञेनुसार स्वामींचे संदेश ऐकायला पाहायला मिळतील आणि अखंड स्वामींची कृपादृष्टी राहील. आजची सेवा स्वामी आईचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ.